नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Ude g ambe Ude या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता परशुरामाला कळालेलं असतं की सहस्त्र अर्जुनाने त्याच्या वडिलांची हत्या केलेली आहे, म्हणून तो आता चिडून त्याच्यापर्यंत जातो आणि त्याच्या सगळ्या सैनिकांना तो मारतो. तेव्हा मात्र आता तो म्हणतो की तुझा अंत, तुझा वध हा माझ्या हातून नियतीने लिहिलेला आहे. तेव्हा सहस्त्र अर्जुन म्हणतो की माझ्या एवढ्या सगळे हात असून सुद्धा तू मला मारणार काय, मग तर बघूच आता तू याचा सामना कसा करतो. आणि तो आता त्याचे सगळे जे हात असतात ते मात्र परशुरामाच्या समोर आणतो आणि आता युद्धाला सुरुवात करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऋषीमुनींना अग्नी देण्यासाठी सगळेजण आलेले असतात. तेवढ्यात आता ऋषीमुनींसोबत रेणुका माता सुद्धा सती जातात आणि आता त्यांना अग्नी दिल्यावर मात्र परशुरामाला हे सहन होत नाही आणि आईचा विरह सहन न झाल्यामुळे तो जोरातच ओरडून आई असा आवाज देत असतो. तेव्हा तिथे गुरुदेव येतात आणि ते सांगू लागतात की मला माहिती आहे तुला तुझ्या आईचा विरह सहन होत नाही, पण तुझ्या आईला लेकरांच्या कल्याणासाठी या पृथ्वीवर पुन्हा यावं लागणार आहे, पण त्यासाठी अट एकच आहे की तू मागे न बघता असंच पुढे पुढे चालत राहायचं. आणि इकडे मात्र तसंच होतं. अग्नी शांत झाल्यावर मात्र परशुराम पुढे पुढे चालू लागतो आणि तिथून मात्र आता पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी रेणुका माता हळूहळू वरती येत असते. तेवढ्यात मात्र परशुराम मागे वळून बघतो की आपली आई आली आहे की नाही, आणि तेवढ्यात मात्र त्याच्या आईचं फक्त चेहराच म्हणजे मुखच बाहेर आलेलं असतं आणि परशुरामाने मागे वळून बघितल्यामुळे आईचा शरीराचा तेवढाच भाग म्हणजे मुखवटा तिथे स्थापन झालेला असतो आणि रेणुका मातेचा हा महात्मा अध्याय इथे संपन्न झालेला आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.